मी आहो सरोज आणि आपण पाहतात NewsPrabhat मीडिया. तर आज आपल्यासोबत संजयजी पुराम आहेत. आज आपण थेट त्यांच्यासोबत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार भाऊ, स्वागत आहे आपले NewsPrabhat मीडिया.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
काय सांगाल भाऊ, आपण सातत्याने BJPचे कार्यकाल किती वर्ष झालं की आपण सातत्याने करत आहात, काय सांगणार?
गेल्या 15 वर्षापासून मी भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहे. 2009 मध्ये मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2014 मध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची मला संधी मिळाली आणि तेव्हापासूनच भारतीय जनता पक्ष नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये जे आजपर्यंत बघतो आपण, गेल्या 3 टर्मपासून, म्हणजे आज नरेंद्र मोदीजी यांना तिसरा टर्म असून आज संपूर्ण भारतामध्ये नरेंद्रजी मोदी यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण भारतवासी पूर्णतः होताना बघत आहेत.
काय सांगणार भाऊ, देशाचे पंतप्रधान तिसऱ्या टर्मला पुन्हा पंतप्रधान बनले, काय सांगाल आपण, काय सांगणार?
जनतेच्या मनातील प्रधानमंत्री 14मध्ये मोदीजींनी केलेलं काम जे जनतेला, सर्वसामान्य लोकांना पसंत आलं, म्हणून पुन्हा मोदीजींच्या नेतृत्वात 2019 मध्ये सरकार आणली. मोदीजींकडून पुन्हा शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, महिलांना, गोरगरिबांना, बेरोजगारांना अपेक्षा आहे की फक्त आणि फक्त मोदीजीच या देशासाठी, आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी करू शकतात असा विश्वास जनतेला आहे. आणि म्हणूनच तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना बनवण्याचा जो मोठा वाटा आहे हा सर्वसामान्य जनतेचा आहे. मोदीजींकडून लोकांनी ती अपेक्षा मोदीजी जवळपास त्यांनी पूर्ण केलेलं आहे. जर आपण उदाहरणं घेतो म्हटलं, अनेक वर्षापासून राम मंदिरांचा, प्रभू श्रीराम मंदिराचा मुद्दा होता, तो मार्गी लागला. काश्मीरचा मुद्दा होता, तो मार्गी लागला. कधी कोणी विचार केला नसेल की असे कोणी प्रधानमंत्री येतील आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट निधी देतील, पैसे देतील, घरकुल देतील आणि जी माझी माता असेल, भगिनी असेल, जे 2-2 3-3 किलोमीटर पासून पाणी आणायची, आज हर घर नल हर घर जलच्या माध्यमातून मोदीजींनी अनेक योजना पोहोचवण्याचे काम या गेल्या 10 वर्षामध्ये केले.
चुनाव प्रचारामध्ये मागील जे चुनाव झाले त्यामध्ये संविधानाचा बदल होणार हे घोषणाबाजी नेमकी गाजत होती, आपण काय सांगणार?
पहिली गोष्ट तर या देशाच्या संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने लिहिलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आज असते तरी हे संविधान बदलू शकलं नसतं. काँग्रेसकडे विकासाचा एकही मुद्दा नव्हता आणि त्याच्यामुळे आज आणि म्हणून त्यांनी टार्गेट केला, संविधान बदल रहा है म्हटल्याबरोबर SC आणि ST हा समाज पेटून उठेल आणि तसाच झाला. आज माझा सवाल आहे, मी आदिवासी आहे, माझा स्पष्ट म्हणणं आहे काँग्रेसला की तुम्ही संविधान बदलणार, आरक्षण बदलणार या मुद्द्यावर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील, भारतातील आदिवासी SCना तुम्ही या 2024 मध्ये मतदान घेतलेलं आहे. याचा बदला मात्र येणाऱ्या काळात SC समाज, आदिवासी समाज घेईलच, कारण त्यांना आता समजलेलं आहे की यांच्याकडे विकासाचा एजेंडा नव्हता, काँग्रेसकडे मुद्दा नव्हता काही, एकच असा मुद्दा आहे का त्याच्यावर SC आणि ST भडकू शकतात आणि दुसरा विचार करू शकतात आणि म्हणून त्या पद्धतीचे त्यांनी कारस्थान, कट कारस्थान काँग्रेसने रचला आणि त्या कट कारस्थानमध्ये काँग्रेस सफल झाला.
म्हणजे नेमकं जी निवडणूक होती त्यामध्ये होता की 400 पारचा नारा, 400 पारचा. आता काय सांगणार, आता पुन्हा निवडणुका लागणार आहेत, पुढली आपली भूमिका काय असणार?
मी 2014ला आमगाव देव आमदार राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने गेल्या 5 वर्षा म्हणजे मी तर 2009 पासून तर काम करतच आहे, पण इलेक्शन 2019 मध्ये हारल्यानंतर मी दुसऱ्याच दिवशी मतदारसंघामध्ये कामाला लागलो, कारण सर्वसामान्य जनता जाईल कुठे? आज मी या आमगाव देवरी मतदारसंघाचा नेतृत्व करत, सालेकसाचा नेतृत्व करत असताना शेवटी माझी जी जनता आहे, माझे जे कार्यकर्ते आहेत ते कुठे जातील? आणि म्हणून आपण कार्यकर्त्यांना कुठल्याच प्रकारची कमतरता भासू दिली नाही, त्यांना आपण असं वाटू दिलं नाही की तुमचा इथे कोणी नाही आहे. इलेक्शन हारल्यानंतरही देखील सातत्याने त्यांच्या सुख दुःखात, त्यांच्या अडीअडचणीमध्ये जे काही मला मदत करता येईल ते मी पूर्ण मदत करण्याचा प्रयत्न केलं. त्यांना जाणू दिलं नाही, त्यांना म्हणजे असं वाटू दिलं नाही की तुमच्याकडे आमदार नाही. सतत 5 वर्ष जनतेच्या संपर्कात राहिलो. पक्षाने पुन्हा तिसऱ्यांदा जर संधी दिली तर मी हमखास तुम्हाला सांगतो की जे उरलेले जे काम आहेत ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
त्याने पावसाळीचे दिवस लागलेले आहेत, तरी सुद्धा लाडकी बहीण योजना आज सुरू झाली आहे मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून. काय सांगाल, महिला तहसील कार्यालयावर जातात आणि इतर योजना म्हणजे ते फॉर्म भरण्यासाठी जातात, आपण काय आवाहन करणार त्यांना?
मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री दुसरे अजितदादा, महिला व बाल कल्याण मंत्री आणि शासनाचा मी मनपूर्वक जाहीर आभार व्यक्त करतो की जे काँग्रेसला जमलं नाही 60 वर्षात, इतका वर्ष सत्ता भोगूनही त्यांना सर्वसामान्यांची विषयी काही करू शकले नाही, ते मात्र अवघ्या या काही कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारने जे केलं ते आज लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून भावांनी बहिणींना दिलेला एक मोठा गिफ्ट आहे आणि त्याचा फायदा मात्र प्रत्येक कुटुंबाला होतो आहे. आणि म्हणून मी समस्त माता भगिनींना आवाहन करेल की जो शासनाच्या ही जी योजना आहे लाडली बहीण, याचा आपण पूर्ण लाभ घ्यावा. याच्यामध्ये कोणी जर पैसे घेत असेल, कुणाकडून जर आडकाठी जर होत असेल तर आपण तात्काळ माननीय तहसीलदार, माननीय जिल्हाधिकारी यांना आपण तक्रार करावी. त्या तक्रारीची दखल आम्ही घेऊ. विरोधक काही म्हणत असले तरी त्यांना 60 वर्षात काही जमलं नाही. जे काम महायुतीला जमलं, भारतीय जनता पक्षाला जमलं, ते मात्र आज त्यांची आग त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा विरोध निर्माण झालेला आहे. परंतु हे जे निर्णय आज झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण माता भगिनींनी याचं स्वागत केलेलं आहे. आपण या योजनेचा फायदा घ्यावा असे मी आपल्या सगळ्या माता भगिनींना विनंती करतो.
आपल्यासोबत होते संजयजी पुराम आणि नेमकी त्यांनी आपली थेट आपण बातचीत केलो, त्यांनी तेव्हा सांगितले की कशा पद्धतीची जनता आहे आणि जनतेशी त्यांचे संबंध जुळल्या तरी मात्र विधायक नसतानाही जनतेच्या समस्यांना तोंड देतात आणि पुन्हा जर पक्षांना जर तिकीट दिली तर पुन्हा निवडणुकीला समोर जाणार. तर अशाच न्यूज बातम्या बघण्याकरता NewsPrabhat मीडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. बातमी देण्यासाठी संपर्क करा सरोज कावडे, आमगाव.